नमस्कार.
नमस्कार जी.
आज आपण कुरखेडा येथे येथील प्रगतिशील शेतकरी श्री.राजूजी नाकाडे यांच्या शेतात आलेलो आहोत. श्री.राजूजी नाकाडे मागील 2 वर्षापासून महाबीजचा एम.टी.यु-1153 म्हणजेच चंद्रा ही व्हेरायटी लावून राहिलेला आहे. त्यांना बाकी व्हेरायटीच्या तुलनेत खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहे, आलेले आहे. त्यांनी सोसायटीमधून बियाणे घेतलेले आहे. तरी आपण श्री.राजूजी नाकाडे यांना काही प्रश्न विचारून या व्हेरायटीबद्दल जाणून घेऊया, त्यांचे विचार कसे आहेत. तर मी नाकाडे साहेबांना सांगतो, आपला अल्पसा परिचय द्यावा.
माझे नाव राजू नरेशचंद्र नाकाडे आणि मला नाही का 9 एकर जागा आहे आणि मी 5 एकराला नाही का हा 1153 धान लावलेला आहे आणि आता ह्या उन्हाळीला 4 एकराला 1153 धान लावलेला आहे. एकरी 22-23 क्विंटल धान पिकून राहिलेला आहे आणि पावसाळ्याला पण तोच आहे.
ही व्हेरायटी तुम्हाला कशी वाटली? म्हणजे याच्यात खरीपमध्ये काही रोग वगैरे याच्यावर आले का?
नाही नाही, काही रोग वगैरे काही नाही.
हा.
मी दवाई पण एकही नाही मारला आहे.
अच्छा. आणि रब्बीमध्ये सुद्धा आता कंडिशन सध्या चांगली आहे?
हो, चांगली आहे.
हा धान लावलेला आहे तुम्ही?
हो, आणि मी दवाई पण नाही मारला आता पण.
हा. अच्छा. आणि बाकी व्हेरायटीच्या तुलनेत उत्पन्न कसं वाटलं या व्हेरायटीचं तुम्हाला?
उत्पन्न चांगलं आहे ना सर.
हा, म्हणजे यामुळे तुम्ही आता पुढच्या वर्षी ही व्हेरायटी नक्कीच लावणार?
हो, लावणार.
हा. आणि बाकी शेतकऱ्यांना पण प्रवृत्त करणार, लावणार, हे लावणार नाही?
हो, सांगतो. हो. हो, लावला आहे बाजूला एक.
हा हा हं. पुढील ही व्हेरायटी आपल्या योजनेमध्ये मिळत असतात आणि योजनेचा लाभ निश्चितच मिळाला असेल आपल्याला.
हा. हो, मिळाला मिळाला.
राष्ट्रीय अन्न सुरक्षेचा त्या योजनेमधूनच घेतलेलं बियाणं आहे आणि त्यामुळे तुम्ही बाकी शेतकऱ्यांना सुद्धा प्रवृत्त करा हे घेण्यासाठी.
हो, घेत हो बियाणे. हो. हो सर.
ठीक आहे. तर यांना एकदम चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे आणि रब्बीमध्ये आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण पाहू शकून राहिलो का उन्हाळ्यामध्ये धान लावलेलं आहे यांनी आणि यामध्ये एकदम चांगली कंडिशन आहे आणि निश्चितच यामुळे सोसायटीमधून खूप मोठ्या प्रमाणात पुढच्या वर्षी विक्री होईल असे आशा बाळगतो. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.